नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आज आहे सोमवार. देवळात पण जाऊन आले आणि आपले बरेच तरी माझे सक आता बघा असे डोळे माझे शांत झालेत. चहा घेतला ना, डोळे असे गुंगुंग करतात. आठ वीस झालेले आहेत मित्रांनो, साडेआठ वाजत आलेले आहेत. बाबू कसा खाटाच्या खाली बसलेला आहे. आज पहा आपली रांगोळी. सकाळी सकाळी पावसाने आज जोर धरला होता बरं का, सकाळी सकाळीच. हे पहा सगळं अंगण किती छान वाटतं, सडा अंगण रांगोळी असं सगळं शेणाचं एवढं मारलं, पण फार वेळ लागतो. सगळं चोचले ते म्हणतात बसते रोज करत, एवढा वेळ लागतो, तास कंप्लीट जातो. हे बघा आपलं निसर्ग बघा, त्याला फुल लागलं बघा जास्वंदीला. आणि हे बघा सकाळ सकाळ सकाळी बघा, हे बघा एवढ्या उंचावर सूर्यनारायण आलेले आहेत. आठ दिवसांनी अजून नको नको होईल कामाला, एवढं खुरपायला येणार आहे, आठ दिवस लागतील. गायांचं चाललेलं आहे खायचं. श्यामा गाय आणि ह्या दोन कालवडी. हे जेवढे आहेत ना तेवढे हे नवती फुटलेले आहेत. हे हे जेवढे ग्रीन दिसत ना, हे बघा हे जास्त ग्रीन आहे, हे नवती, हे गेल्या वर्षीचं आहे. ह्याला एवढे फांदे, एका झाडाला एवढे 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 फांदे फुटल्यामुळे हे भरगच्च दिसतंय. पुढच्या वर्षी परत असं आम्हाला माहितीच नसतं, आल्यापासून आम्ही छाटणी केली असं तर आज फार, पण ठीक आहे चला, लेट आहे मगर शेट आहे. खूप छान. मला फार झाडांची आवड आहे मित्रांनो, मला किती पण झाडे झाडेच आवडतात. हे पहा इकडे आपण कटिंग केलेलं हे हे बघा, हे हे कट केलेलं, हे हे कट केलेलं, तर ह्याला हे बघा हे एवढे असं हिरवेगार असे फांदे फुटले, हे बघा फांद्याच फुटल्यात. ब्रुनो एवढा सकाळी सकाळी झोपलाय. पहा किती फुलांनी गा देवाला फुलं आणली तरी पण एवढी फुलं आहेत अजून. गावामध्ये बरीच नेली, बेल वगैरे घेऊन गेले. बेल पण चांगला फुटलेला आहे. आता हे जरा अंथरून टाकत नाही बरं का, पाऊस येत होता म्हणून आतमध्ये नेलं. कसं वाटतंय रे? ए बाळा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए ए ए थंड थंड नोज, ए नोजवाला, अगं बाई कसं ग नोज. त्याला थंड वाजते त्याला मित्रांनो. ब्रुनोला एक गोचीड निघाला, मी तिकडे आता पुरून आले त्या गोचिडा, असं खड्डा करून पुरून यायचं. चला आपण काहीतरी कामं करूयात. कामं म्हणजे आपल्याला स्वयंपाकच करायचा आहे. हे पहा आपलं हे तूप कडून झालेलं आहे. हे पूर्ण पातेलं भरलं होतं लोण्याने आणि तूप बघ किती बुडलं. चार हिश्श्यातला एक हिस्सा तूप असं, आणि त्यातनं पण आता काय खालचं निघल ते.
स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पाहताय, स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. सकाळचे दहा वाजून पाच मिनटं झालेली आहेत. खाऊन घेतलं बाई, आता पोटामध्ये भर टाकली. आता काहीतरी आता काहीतरी बाहेरची कामं बघावं लागतं. जायचं आता आपल्याला लिंबोणी खुरपायला. चला, पाऊस येतोय की काय काय माहिती. म्हटलं सकाळी उठल्या उठल्या जाईल, काय जाणं होतं कशाचं सकाळी सकाळी काय कमी काम असतात का हो? स्वयंपाक केल्याशिवाय पर्याय नाही. मग परत आल्यावर कधी करता, रानात ना आल्यावर मग परत दमतं माणूस. पुन्हा आज लिंबोणी खुरपण्याचा. ही बघा आता एवढी एकच रांग लागली, अर्ध्यापर्यंत न्यायची आपल्याला ही रांग अशी अर्ध्यापर्यंत, इथून पलीकडची झालेली. आज सकाळी सा नऊ साडे दहा वाजता आम्ही साडे दहाला आम्ही जेवण केलं आणि म्हटलं चला आता जरासं पडाव, डोळे झाकायला लागले माझे एकदम गप्पा गप. ज आपल्याला जागरण भरपूर झालं आहे ना आधीपासूनच. काल पण पाहुणे आली, ती धावपळ पाहुण्यांची. मग मी झोपले ते पार साडेदहा झोपले ते बारा साडेबाराला फोन आल्यावरच उठले, बोलले आणि मग डायरेक्ट इकडे झाले. म्हटलं चला आता नाही झोपून जमणार नाही आपल्या, हळूहळू खुरपलं ना बाकीचं उडीत खुरपायला येईपर्यंत एवढी लिंबोणी म्हटलं काढावा खुरपून. पूर्ण माझ्यापर्यंत आता इथपर्यंतच बसला होता. आता गाय सोडली त्यांनी, आपला बाबू पण गेलाय तिकडं वरती, गेला वरती तो. मित्रांनो मला असं वातावरण फार आवडतं. चल ये, चल चल ये ये. आता नवीन मैत्री, छोटा नवीन मित्र आहे. मगासपासून माझ्या मागे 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 येतो. हे बघा, हे खुरपं फार फार छान आहे बरं का, हे नवीन आणलेलं, पण लांबीला छोटं आहे पण छान आहे. विरळ आहे पण पुढं भरपूर गवत आहे. ही आहे ना ही भाजी, हे गवत, हे गवत एकदा पसरलं की भरपूर पसरतं, ह्याला ज्या मरतच नाही हे गवत.
हे पहा, हे पहा इकडून, हे बघा थोडं थोडं कमी कमी दाट, पण पुढं भरपूर दाट आहे, चांगलंच आहे पुढं. हे बघा चगळ कसं आलंय. मित्रांनो शेतातनं आले, आंघोळ वगैरे केली मस्तपैकी, आता फ्रेश झाले, चहा घेतले, चहा घेतला. काय झालं मग पुन्हा माझा पाय जाम झाला, एकदम जाम. असं मी उभं राहिले ना, एक लेफ्ट पाय ना फार जडजड वाटतो, फार जडजड, बसता उठता त्रास व्हायला लागला. एकच दिवस मी काम केलं आज, तर मला पुन्हा असा त्रास व्हायला लागला. काम केल्याशिवाय तर आपल्याला पर्याय नाही, आपल्याला कोण हे करणार आहे. काम करणं भागात अजिबात चालवतच नाही आहे. एवढा पाय जड वाटतो ना, असं वाटतं दोन चार चार पाच किलोचं वजन बांधले पायाला. फार त्रास, अगदी चार पावलं सुद्धा चालायला नको वाटतं. बसून बसून सरकत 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 दंड खुरपलाय. आता बघू काय होतं. नाही माझा फार त्रास होतो मला. मागे पण मी मला दवाखान्यात पण जायला मिळालं नाही. तिकडे काय करणार दवाखान्यात तरी कसं जाणार, जायचं का दा डॉक्टरला दात पाडून आपला एक. असो जसे दिवस येतील तसे काढायचे ढकलायचे, काय करता. ह्या मला असा प्रॉब्लेम कधीच नव्हता, फार पाय दुखायला लागला माझा. दोन चार महिन्यातनं एकदाच कधी काम केलेलं जानेवारीमध्ये होळीच्या आधी, त्याच्या त्याच्यानंतर काम नाही एवढ्या दिवस. आता अचानक तरी पण मी सावकाश सावकाश करते, पण नाही हो सावकाश करा, एकदा कामाला लागलं की सावकाश काय आणि काय काय म्हणजे असं कुठे दुसरीकडे माझं लक्षच लागत नाही, सगळं माझ्या पायाकडे लक्ष. तिला म्हटलं तू देवाचा दिवा लाव बाई, मी इथे बसूनच म्हणलं हे करते, तू जाऊन दिवा लाव म्हटलं, मला तिथं सुद्धा जायला हे नाही, इच्छा नाही आहे. आहे गोळी त्यांच्याकडे बघते खाऊन. सुख फार महत्त्वाचं आहे, शरीराला सुख असावा, काही दुखणं नसावा. आपल्या दीदीने केलेला आहे स्वयंपाक. तिला म्हटलं झणझणीत अशी चमचमीत मुगाची डाळ कर, तिखट डाळ अशी तिखट तिखट खाण्याची इच्छा झालेली आहे. हे आपल्याला अभिषेक केल्यामुळे हे बांधलेले हातामध्ये, ते सारखंच निघतंय. ब्रुनो, ए बाबू, ए माझ्या सोनू, कुठे बाई?
माझे बाबू कुठे? माझे बाबू, ए दुग्गुन्या, चाल चाल चाल. ते तिकडे धार काढतात ना गाईच्या, तो तिकडेच बसला, येत येणार नाही तो. असं कोणी बाहेर ये माझे सोनू, चल बाबू, आला का माझे म्हणजे नोजे आला का? इकडे वरती ये, वरती ये, इथे ये, इथे ये, इथे ये, इथे इथे ये, चल इकडे ये. ए बाबू इथे ये गं बाई माझी, इथे ये गं, इकडे येणार आहे सोनू. अरे का रे असं करतो? <laughs> इकडे इकडे चल. ताईकडे गेला. ए बाबू इथे ये बाबू, सोनू चल चल बाबू, चल माझ्या नाजा, चल माझ्या बाबू चल.
जा मम्मीकडे जा, मम्मी बोलवते बघ, मम्मी बोलवते बघ, जा जा जा. तू तिकडे बस, मग तिकडे बसल तो.
मूडच नाहीये त्याचा, मूड नाहीये त्याचा. हा रागावपणा करतो ब्रुनो. इकडे ये, ए दुग्गुणे ये इकडे ये बाबू, इकडे ये, चल चल, इथे इथे बाबू, इथे ये सोन्या. जेवला का ग? ह्याला जेवायला दिले त्याला?
खाल्लं त्याने, खाल्लं.
आ ये ना बागा, ये ना सोन्यावर. अरे माझे बाबू, अरे ते घेऊ नको रे, शी आहे, शी आहे ते, शी डोक्याला बांधलेलं घाम माती मिती ह्याच्यामध्ये. हे बघा असा ब्रुनो लगे ह्याला म्हणजे तू तुझं लाड करणं चुकी झाली का? चुकी आमची चुकी झाली का? तुला इथं बोलवलं थंड थंड नोच, <laughs> थंड थंड नोच, चुकी झाली का तुला बोलून? इकडे बघणार रे ए नवडी बाई, ए नवडी बाई, हा इकडे बघणार आहेत माझ्या दुग्गुण्या, ए माझ्या दुग्गुण्या, ए दुग्ग्या, ए काळे भुऱ्या, ए भुर्रा, ए भुरू बाबू. आमचं अशी असते दादागिरी. बघा कशी साहेबाची आईट आहे. आहे का अशी आईट कोणाची? आता कोणाची आईट आहे का अशी कोणाची? इकडे बघ, बघू साहेब. काय नाही काय नाही, ए बाबा बाबा फुंकर घातली ते असंच असतं, त्याचा मूड नाही ना. जेवलं वाटतं तो. हा दिलं ताईने जेवायला त्याला. जा जा बाहेर जा, आता दरवाजा बंद करायचा. तसे किडे येतात घरामध्ये, बस किती केलं तर रानातली वस्ती आहे, बाहेरचे किडे येतात. मित्रांनो मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.